नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यभरात सध्या पीक विमा भरपाईवरून बराच गोंधळ सुरू आहे आणि या गोंधळामध्ये पीक विमा कंपन्या आणि केंद्र सरकारनं आणखीनच भर घातलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून पीक विमा कंपन्यांनी अग्रिम भरपाई असेल, स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा पीक कापणी प्रयोगांती आलेली भरपाई असेल, ही भरपाई देण्यामध्ये अनेक घोळ घातले. त्यात भर टाकली ती केंद्र सरकारच्या नव्या निकषानं. या निकषामुळे भरपाई देण्यास उशीर होत असल्याचं सांगितलं जात आहे. मग पीक विम्यामध्ये सध्या जो काही घोळ चालू आहे, पीक विमा भरपाईला जो काही उशीर लागतोय, त्याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. गेल्या वर्षभर पीक विमा योजना एका कारणानं गाजते आणि ते कारण आहे वाद. पीक विमा कंपन्यांनी अगदी अग्रिम भरपाईच्या टप्प्यापासूनच ते पीक कापणी प्रयोगाअंती भरपाई देण्याचा टप्पा असो, या प्रत्येक टप्प्यामध्ये कंपन्यांनी घोळ घातला आणि वेळकाढूपणाचं धोरण राबवलं. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही टप्प्यामध्ये भरपाई वेळेत मिळाली नाही. आता त्यातल्या त्यात जेव्हा अंतिम टप्प्याची भरपाई मिळण्याची वेळ आली, त्यात गोंधळ घातला तो केंद्र सरकारच्या निकषानं म्हणजेच धोरणानं. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे निकष बदलले, तेही मार्च महिन्यामध्ये. 8 मार्च रोजी केंद्र सरकारनं एक अध्यादेश काढला आणि या अध्यादेशानुसार आपल्या शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई देण्याच्या निकषामध्ये सरकारनं बदल केला. तसंच हा निकष शेतकऱ्यांचा फायद्याचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आता केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या निकषात कोणते बदल केले हे आपण एका उदाहरणानं समजून घेऊयात. आता जुन्या निकषानुसार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या टप्प्यामध्ये म्हणजेच अग्रिम भरपाई, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान भरपाई या तीनही टप्प्यांमध्ये जी काही भरपाई मिळत होती, हे भरपाईची रक्कम पीक कापणी प्रयोगाअंती जी काही भरपाई येत होती त्या भरपाईतून वजा केली जात होती. पण नव्या निकषानुसार म्हणजे केंद्र सरकारनं निकषात जो बदल केला आहे त्या निकषानुसार या तीन टप्प्यांमध्ये मिळणारी भरपाई ही पीक कापणी प्रयोगाअंती मिळणाऱ्या भरपाईतून नाही तर एकूण विमा संरक्षित रकमेतून वजा केली जाईल असं सांगितलं. थोडं सोपं करून समजून घेऊयात. समजा तुमच्या सोयाबीनची हेक्टरी संरक्षित रक्कम आहे म्हणजेच विमा संरक्षित रक्कम आहे 50,000 रुपये आणि असंच गृहीत धरा की तुम्हाला अग्रिम भरपाई म्हणजे 25% अग्रिम भरपाई मिळाली 7,000 रुपये आणि पीक कापणी प्रयोगांती तुमच्या मंडळाची किंवा तुम्हाला मिळणारी भरपाई जी आहे ती येत असेल 20,000 रुपये. तर या 20,000 रुपयातून जुन्या निकषानुसार हे 7,000 रुपये वजा केले जायचे आणि 13,000 रुपये तुम्हाला दिले जायचे. हे होता जुना निकष. आता हे आपण उदाहरणादाखल समजून घेतोय. पण नव्या निकषानुसार जर तुम्हाला 7,000 रुपये अग्रिम भरपाई मिळाली असेल तर हे 7,000 रुपये तुमच्या एकूण विमा संरक्षित रकमेतून म्हणजेच 50,000 रुपयातून वजा केले जाईल. म्हणजे किती राहतात? 43,000 रुपये. आणि या 43,000तून तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी नुकसान भरपाई मिळेल. म्हणजे ज्या प्रमाणात नुकसान होईल किंवा ज्या पातळीवर नुकसान असेल त्यानुसार तुम्हाला भरपाई दिली जाईल. हा महत्त्वाचा बदल केंद्र सरकारनं आपल्या पीक विमा योजनेमध्ये केला होता. बरं, हा बदल उशिरा केल्यामुळं अनेक कंपन्यांनी याला विरोध केला होता, कारण नव्या निकषानुसार कंपन्यांना शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई द्यावी लागेल. आता कंपन्यांनी केंद्र सरकारचा अध्यादेश म्हणजे हा नियम केंद्र सरकारनं 8 मार्च रोजी जाहीर केल्यानंतर जवळपास एक महिना उशीर लावला, म्हणजेच कंपन्यांनी नकार दिला होता. आता कंपन्यांनी आधीच 1 ते 1.5 महिना यामध्ये वेळ घालवला होता, त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जे काही नुकसान भरपाई मिळणार होती त्यालाही उशीर लागला.
आता कृषी विभागानं असं सांगितलं की नव्या निकषानुसार शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी कंपन्यांना आधी अग्रिममध्ये किती भरपाई दिली, त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये किती भरपाई मिळाली याचा आकडा काढणं गरजेचं आहे. कारण हा आकडा काढल्यानंतरच पुढच्या टप्प्यासाठी शेतकऱ्यांची विमा संरक्षित रक्कम किती राहिली हे कळेल आणि त्यासाठी विमा भरपाई मिळण्यामध्ये उशीर लागतोय असं कृषी विभागानं सांगितलं आहे. कृषी विभागानं हे देखील सांगितलं आहे की बहुतांशी भागांमध्ये, बहुतांशी जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई किती मिळाली, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून रक्कम किती मिळाली हे आकडे पुढे आलेले आहेत आणि आता विमा कंपन्या पीक कापणी प्रयोगाअंती भरपाई देण्याची तयारी करत आहेत, म्हणजेच याची तयारी सुरू आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगांती मिळणारी भरपाई मिळणार आहे. आपण जर एकूणच पीक विमा योजनेचा आढावा घेतला तर असं दिसून येतं की राज्यभरात पीक विमा योजनेसंबंधी एकच प्रश्न नाही आहे. काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई मिळाली, काही जिल्ह्यांमध्ये अजूनही मिळाली नाही, काही जिल्ह्यांमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून भरपाई मिळाली, काही जिल्ह्यांमध्ये मिळाली नाही किंवा जाहीरच झाली नाही. म्हणजे थोडक्यात काय तर पीक विमा योजनेमध्ये तालुका पातळीवर, मंडळ पातळीवर, जिल्हा पातळीवर हे वेगवेगळे प्रश्न आहेत. त्यामुळं या प्रश्नांचं उत्तर आपल्याला एकाच व्हिडिओतून घेता येणार नाही. तसंच वेगवेगळ्या तालुक्यांचा किंवा जिल्ह्यांचा विषय हा वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये अडकलेला आहे. त्यामुळं आपल्या जिल्ह्यातला नेमका प्रश्न काय आहे हे जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवलं तर आम्हाला कृषी विभागाकडून याची माहिती घेता येईल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. त्यामुळं आपल्या जिल्ह्यात पीक विमा भरपाईमध्ये नेमकी कोणती अडचण आहे, कोणत्या टप्प्यावर आपली भरपाई अडकलेली आहे हे जर आपण कमेंट बॉक्समध्ये कळवलं तर याची माहिती आम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. आणि तसंच पीक विमा संबंधी ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, पीक विमा आणि सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.